चोपड्यात श्री कानुदेवी व श्री कन्हेरदेवाचा शुभलग्न सोहळा उत्साहात संपन्न. शेकडो भाविक भक्तांना पुरणपोळीचा महाप्रसाद. बाविस्कर परिवारातर्फे यशस्वी आयोजन. चोपडा येथे बाविस्कर कोळी परिवारातर्फे संकल्पित श्री कानुदेवी व श्री कन्हेरदेवांचा शुभलग्न सोहळा शेकडो भाविक भक्त व नगरवासियांच्या उपस्थितीत विधिवत व भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. खानदेशात कानुबाईचा पारंपरिक लग्नोत्सव सोहळा साजरा केला जातो. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांसह पुरणपोळीचा नैवेद्य व महाप्रसाद केला जातो. कानबाईला पार्वती देवीचा तर कन्हेरदेवाला भगवान शिवाचा अवतार मानला जातो. हा लग्न सोहळा चैत्र पौर्णिमेनिमित्त तीन दिवसांचा असतो. पहिल्या दिवशी रासपूजन, गहू दळणे, रत्ने आणणे, सवाद्य माता मिरवणूक, मोगरा थॉट, तर दुसऱ्या दिवशी पाणी आणणे, मांडव व कन्हेर आणणे, हळद लावणे, भोजन, गोरख फेरी, कानबाईचे लग्न, नारळ परनणे, महाप्रसाद भोजन भंडारा व रात्री देवीच्या भगतांची महाबैठक असते. तिसऱ्या दिवशी कानबाई मातेचे विसर्जन होऊन कार्यक्रम संपन्न होत असतो. या ठिकाणी कानुदेवी सोबत कन्हेरदेवाची मूर्ती हुबेहूब व मनमोहक दिसत असल्याने उपस्थितांचे जणू डोळ्यांचे पारणे फिटल्यासारखे वाटत होते. सर्वांनी कानुदेवी व कन्हेर देवाचा जयघोष करून पुरणपोळी महाप्रसादाचा लाभ घेतला. अध्यक्ष जगन्नाथ बाविस्कर, मुख्य भगत चंद्रभान कोळी बोहरा, त्यांचे सहकारी कुणाल भगत, सागर भगत, शांताराम कोळी, योगेश धनगर, गोलू भगत, राज धनगर, सुभाष धनगर, विजय कोळी, बापू कोळी, जितेंद्र भील, हिलाल धनगर, राजेंद्र कोळी, सुनील भगत यांचेसह भिका बाविस्कर, गोविंदा बाविस्कर उपस्थित होते. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Chopra.
Devbhan Maharaj Bhagat, Chandrabhan Maharaj Bhagat आणि त्यांचे सर्व सहकारी, आमचे कुणाल दादा चौबारीचे त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा शुभ विवाह सोहळा संपन्न झाला. बारा तारखेपासून या कार्यक्रमाला सुरुवात झालेली होती. बारा, तेरा आणि आज चौदा तारखेला या मातेचं विसर्जन या ठिकाणी होणार आहे. मित्र हो, खूप आनंदाचा असा सोहळा आपण अनुभवलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी या मातेची स्थापना होते, ज्या ज्या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन होतं, देव, देश, धर्म, अध्यात्म, शास्त्र, समाज, कुटुंब आणि व्यक्ती यांच्या आधारावरच अशा कार्यक्रमांचं आयोजन होत असतं. मी या बाविस्कर परिवाराला शुभेच्छा देईल. त्यांच्या हातून या आमच्या सगळ्यांसाठी हा कार्यक्रम त्यांनी घडवून आणला आणि आमच्या भाग्यात हे दिवस होते. नक्कीच या ठिकाणी देवाची करणी आपल्या सगळ्यांना सुख, शांती, संपदा आणि निरोगी दीर्घायुष्य लाभावं अशी आपण प्रभूचरणी प्रार्थना करूयात. भविष्यातही आपले जे संकल्प असतील ते सिद्ध होत अशी आपण या ठिकाणी प्रभूचरणी प्रार्थना करूयात.